सकळ विद्येचे ठिकाण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे नमस्कारोनी आता मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या मस्तक ठेंगणा लागे संतांच्या चरणा. हित ते हे एक रामकंठी राहे नाटवती देह भावदेही. इको काढ. हाची एक धर्म निज बीज वर्म हेची जाळे कर्म केली महा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी संप्राप्त सेवेकरता घेतलेला अभंग. देवमान्य संत, संत मान्य संत, जगमान्य संत, देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराया यांच्या गाथ्यातील चार चरणाचा भगवंताच्या नामाचा महिमा सांगणारा, राम नामाचा आमच्या जीवनामध्ये महत्व सांगणारा गोड असा अभंग आहे. विठ्ठल. Dnyaneshwar महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्रीकंठ सद्गुरु नामदेव महाराज की. हित ते हे एक रामकंठी राहे नाटवती देह भावदेही. हाची एक धर्म निज बीज वर्म हेची जाळे कर्म केली महा. सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आजच्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला हिताचं साधन सांगताय की मायबाप, की तुमचं आमचं हित कशामध्ये? समाजामध्ये जीवन जगत असताना जगामध्ये जेवढे काही माणसं आहेत, जगामध्ये जेवढे काही प्राणी आहेत, जगामध्ये जेवढे काही वर्ग आहेत, प्रत्येकाला असं वाटतं की आपलं चांगलं झालं पाहिजे. प्रत्येकाला काय वाटतं? आपलं चांगलं झालं पाहिजे. असं या जगामध्ये कोणी नाही की ज्याला आपलं अहित व्हावं असं वाटतं. पण मुद्दा असा आहे, प्रत्येकाला जरी चांगलं व्हावं असं वाटत असलं तरी प्रत्येकाला ज्यानं चांगलं होतं ते मात्र साधन माहीत नाही. कशाने चांगलं होतं हे माहीत नाही. आणि याची तळमळ, याची काळजी फक्त संतांना असते. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी याच्या अभंगामध्ये तुम्हा आम्हाला हिताचं साधन सांगितलेलं आहे. हित ते हे एक राम कंठी राहे भगवंताचं नाम जेणेकरून आमच्या कंठामध्ये राहील, भगवंताचं नामस्मरण आम्ही आमच्या जीवनामध्ये अवलंबलं पाहिजे, त्याचा अवलंब केला पाहिजे. आणि या साधनाचा अवलंब आम्ही आमच्या जीवनामध्ये केला, त्याच्यानंतर आमच्या जीवनाचं नक्की हित होईल. काय होईल त्याच्यामुळे? नाटवती देह भाव देही. आमचा जो देहभाव आहे तो समूळ नाहीसा होत असतो. आणि परमार्थ करत असताना, साधक अवस्थेमध्ये जीवन जगत असताना साधकाच्या ठिकाणचा देहभाव संपला पाहिजे, तर त्याचा परमार्थ शेवटाला जात असतो. कारण देहाचा निरास झाल्याशिवाय ते परमात्म तत्व पदरामध्ये पडत नाही. आणि देहाचा निरास करण्याची ताकद फक्त नामतत्वामध्ये, फक्त रामतत्वामध्ये. आणि म्हणून तुकोबाराय म्हटले, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रामतत्व जोडलं पाहिजे. आणि खरं सांगायचं म्हणजे मनुष्य जीवनाचा खरा धर्म हाच आहे. हाची एक धर्म निज बीज वर्म. काय फायदा याचा? इको काढावा याचा सगळं. आमच्या जीवनामध्ये जेवढं काही आमच्याकडून अनिष्ट कर्म झालेलं आहे, संपूर्ण जाळण्याची ताकद फक्त एवढ्या साधनामध्ये. नामसंकीर्तन साधन पै जळतील पापे जन्मांतरीचे. सर्व पाप असू द्या, सर्व अनिष्ट कर्म असू द्या, सर्व प्रकारचं कर्म असू द्या, ते संपवण्याची ताकद फक्त नाम साधनामध्ये. पण हे करत असताना महाराजांनी तुम्हा आम्हाला काही नियम सांगितलेले. भगवंताचं नामस्मरण करायचंय, फक्त वाचेने नाही. अगोदर ज्याचं नामस्मरण आपल्याला करायचंय त्याला चित्तामध्ये त्याचे पाय दृढ करायचे. चित्ती राहे पाय, रूपबैसे डोळा, जीवे कळवळा आवडीचा. चित्तामध्ये त्याचे पाय धारण करायचे, त्याचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवायचं आणि अंतकरणामध्ये त्याच्याबद्दल आवड निर्माण करायची. का करायचं त्याचं? त्याचं कारण असं आहे म्हटले, कारण या जगामध्ये अखंड तोच आहे आणि अभंग तोच आहे, दुसरं काही नाही. अखंड न खंडे, अभंग न भंगे. आणि नामतत्व हे रामतत्व आम्ही आमच्या जीवनामध्ये जोडलं. ज्याप्रमाणे एखादी गंगा सिंधूमध्ये प्रविष्ट होते आणि मग ती गंगा गंगा न राहता सागर होऊन जाते, एकरूप होऊन जाते, तसं रामतत्व नामतत्व आम्ही आमच्या जीवनामध्ये जोडल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष रामस्वरूप होऊन जातो, देवस्वरूप होऊन जातो. आमच्यामध्ये कसल्या प्रकारचा भेद उरत नाही. हे केवळ आणि केवळ कोण करत असेल तर ते भगवंताचं नाम करतं. विठ्ठल, विठ्ठल.